नमस्कार सर्व शेतकरी बंधू भगिनींना, जय जवान जय किसान जय विज्ञान. प्रत्यक्ष कृषी दर्शनमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, येणारा काळ हा येता काळ असा असणार आहे की आज सोन्यासाठी लोक एवढी धडपड करत आहेत, परंतु एक वेळच लोकांना अन्न खायला नशीब होणार नाही. येता काळ असा असणार आहे. शेतीमधून सोन्याचा धूर निघत होता आणि तो दिवस बदलायला वेळ लागणार नाही. आणि शेवटची लाईन एवढीच. शेतकरी मित्रांनी अनेक कमेंट्स केल्या होत्या की व येता काळ शेतीचा नसणार आहे, परंतु आता आपल्या लाईव्हमध्ये किरण दादा आलेले आहेत. तर किरण दादा आपल्या थेट लाईव्ह प्रचार सभेमध्ये नाही <coughs> स्वागत आहे थेट आपल्या शेतामधून. मला आता सर्दी वगैरे झाली आहे पाण्यामुळं, थोडा आवाज गळासुद्धा बसला आहे. तर तंत्रज्ञान आपण आपली शेती पाहू शकता अशी. आजही पीक काढू नको म्हणते, पण आपण याला शेवटचा विराम देत आहोत. उजूकही पीक हिरवच आहे आणि नवीन नवीन पिकं आपल्याला कसं नियोजन करता आलं. ही आवरा आहे, खालं वांगी आहेत आणि कांदा आहे. बरेचच पिके आपण चेंजेसमध्ये केलेले आहेत. माझा <coughs> पूर्ण गळा बसलाय बॉटलचं पाणी पिऊन, पण आता नाही पिवावं लागणार, सोबतच पाणी न्यावं लागणार. बाकी काय नाही, हेच असं शेतातली कामं वगैरे. आणि येता काळ खूप चांगला आहे. आज बरीच दे देशामध्ये शेतीशिवाय काय नाही हे. मला आता जास्त नाही बोलता येणार, सर्दी वगैरे झाली म्हणून. नाही, यावर्षी नाही जाता आलं आपल्याला. कृषी प्रदर्शनाला जाता आलं नाही.
पुढच्या वर्षी जाऊयात. चला मग, घ्या सर्व काळजी. किरण दादा बाय. भेटत राहूयात नवनवीन विषयासोबत. धन्यवाद. नाही नाही नाही. आपला एकच पक्ष, शेतीवर लक्ष. आपला एकच ध्यास, शेतीचा शाश्वत विकास. Sustainable development in agricultural sector. चला, आलो कधी तिकडं तर किरण दादा भेटू आपल्या नाशिकमध्ये.